प्राचार्य गजानन बोबडे, बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय, अकोला. इथे श्री आर्ट कलावर्ग यांनी जो इंटरनॅशनल एक्झिबिशन इथे घेतलेलं आहे. या एक्झिबिशनमध्ये माझे पण पेंटिंग्स इथे प्रदर्शित करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनामध्ये 120 कलाकारांनी भाग घेतलेला आहे आणि या ज्या हे प्रदर्शन आहे, हे पूर्ण इंटरनॅशनल प्रदर्शन असल्यामुळे इथे सर्व भारतातील आणि आपल्या महाराष्ट्रातील आणि विदर्भातील सर्व कलावंतांनी या प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला आहे. मी एक अबस्ट्रॅक्ट पेंटिंग आहे माझं, हे नेचर फॉर्ममध्ये मी दाखवलेलं आहे आणि नेचर फॉर्ममध्ये आपल्याला दिसत असेल या पेंटिंगमध्ये की वेगवेगळे निसर्गातील तुम्हाला हे अनुभवायला मिळेल की कशा पद्धतीने आपल्याला मातीपासून आपण आपली जे संस्कृती आहे खाली मातीपासून, तर ते त्या पद्धतीने मी इथे दर्शविण्याचा प्रयत्न केलेला आहे या पेंटिंगमध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्या अमरावतीकरांना वेगवेगळ्या पेंटिंगचं प्रदर्शन पाहायला मिळेल. आणि पुन्हा गाडगीळ यांनी हे कलादालन उपलब्ध करून अमरावतीकरांना एक मेजवानीच दिलेली आहे आणि खूप सुंदर हे एक प्रदर्शन अरेंज केलेलं आहे. नागठाणे सरांनी या प्रदर्शनासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद यांना मिळालेला आहे.